भारताच्या इतिहासातील पहिला शिक्षिका क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती क्रांतिज्योती महिला मंडळ नांदेडच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. याप्रसंगी क्रांतिज्योती महिला मंडळाच्या अध्यक्षा गयाताई कोकरे यांनी क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले व महात्मा फुले यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. या जयंती कार्यक्रमास क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले महिला मंडळाच्या सर्व महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
की आज सावित्रीमाईच्या त्या सावित्रीमाईमुळं आम्ही इथं आहोत आणि माझं हे महिला मंडळ आहे, क्रांतिज्योती महिला मंडळ. हे मंडळ इथं आम्ही आज अभिवंदनासाठी आलेलो आहोत, कारण त्यांनी केलेले जे उपकार आहेत, त्यांनी केलेले जे स्त्रियावर प्रेम आहे, त्यांनी दिलेला एक म्हणजे आपणाला भरारी घेण्यासाठी मार्ग दाखवलेला आहे, स्त्री शक्ती काय आहे हे दाखवून दिलेलं आहे आणि त्याच्यासाठी म्हणून त्यांच्या स्मरणात आम्ही इथे आलेलो आहोत. मला एकच सांगायचं आहे की ज्यावेळेस शाळाही नव्हत्या तर त्यांनी शाळा काढल्या, पण शिकणारे कमी होते. आता असंख्य महिला शिकलेल्या आहेत आणि त्यांच्या कृपेनं सगळं काही अगदी स्त्रियांच्या मनासारखं नोकऱ्या करत आहेत, घरात बसून राहत नाहीत, क्रांती राजकारणात आलेले आहेत. त्यांच्यामुळं सगळ्या मोठ्या मोठ्या इंदिरा गांधीसारखे पंतप्रधान, राष्ट्रपती त्यांच्यामुळंच झाले आहेत, त्यांना विसरता कामा नाही. मला एकच संदेश द्यायचा आहे की स्त्रियांनी सावित्रीमाई फुलेंना कधीही विसरता कामा नये किंवा विसरूच नये. पण मला एक खंत आहे की माझ्या या भाषणातून तुम्हाला एवढं समजलं असेल की मी एक स्त्री आहे आणि मला स्त्री असण्याचा गर्व आहे, हे मला सावित्रीमाईने दाखवून दिलेलं आहे. त्यामुळं मी आज इथं उभी आहे.
आज सावित्रीबाई फुले यांचा 3 जानेवारी जन्मदिवस आहे. तरी मी कमलताई सरोदे त्यांच्याबद्दल दोन शब्द बोलणार आहे. तरी सावित्रीबाई फुलेने खूप महिलांसाठी खूप खूप परिश्रम घेतलेले आहे. तरी शिक्षणाची मुहूर्त मेढ रवलेली आहे आणि शिक्षणाचे द्वार खुले करून दिलेले आहेत महिलांसाठी. तरी हे आमच्या महिला उभ्या इकडे तिकडे भटकत राहतात. सावित्रीबाई फुलेंना कधी विसरून चालणार नाही. त्यांचे खूप अतोनात आपल्यावर उपकार आहेत. हे उपकार कधीही फिटणार नाहीत आणि त्यांनी आपल्यासाठी खूप केलेलं आहे. स्वाभिमानी जीवन जगायचं आहे. चूल आणि मूल ह्याच महिला करत होत्या, तरी आमच्या सावित्रीबाई फुलेमुळे आज डॉक्टर, इंजिनियर, आज प्राध्यापक मुली झालेल्या आहेत, महिला झालेल्या आहेत. माणसाच्या खांद्याला खांदा लावून त्या आज नोकऱ्या करत आहेत, फिरत आहेत. मग सर्वांनी हे लक्षात ठेवून सावित्रीबाई फुलेच्या दिवशी तरी 3 जानेवारीला तरी त्यांनी कमीत कमी पुतळ्याला येऊन हार घालावं, त्यांचे दर्शन घ्यावं. आणि कामं तर नेहमीच असतात महिलांना, पण एवढं तरी कमीत कमी त्यांनी करावं, हे असे माझं म्हणणं आहे.